पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड हॉटेल श्रीयस रेस्टॉरंट व्हेज नॉन परमिट रूम बार पंढरपूर करकंब रोड संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा ओंकार शुगरच्या माध्यमातून बोत्रे पाटील यांना चालवण्यास देण्याबाबत सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या एकतीस ऑक्टोंबर रोजी होणाऱ्या सर्वसाधारण ठराव मंजूर करणे प्रस्तावित असून हा कारखाना बोत्रे पाटील यांच्या व्यवस्थापनाखाली कसा चांगल्या पद्धतीनं चालवला जाऊ शकतो याचं जोरदार समर्थन चेअरमन कल्याणराव काळे हे करताना दिसून येत आहेत तर दुसरीकडे कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून अॅडव्होकेट दीपक पवार डॉक्टर बी पी रोंगेसर यांच्यासह बचाव समितीचे सर्व सदस्य यात जोरदार विरोध करताना दिसून आले याबाबत त्यांनी साखर आयुक्तांकडे देखील तक्रार दिल्याचं दिसून आलं मात्र चेअरमन आणि संचालक मंडळ बोत्रे पाटील यांच्या समूहाकडे कारखाना सोपवण्यासाठी आग्रही असून आता वार्षिक सभेत ठराव मांडून या सभासदांची मंजुरी घेण्याच्या तयारीत आहेत आणि या ठरावास विरोध करण्यासाठी आज अॅडव्होकेट दीपक पवार यांनी पत्रकार परिषद घेत सभासदांना आवाहन करण्याबरोबरच चेअरमन कल्याणराव काळे यांच्यावर गंभीर आरोप करीत कारखाना चालवणं जमत नसेल तर खुर्ची सोडा असं आवाहन दिलं आहे तर एकतीस जानेवारी रोजी सदर ठरावा सभासदांनी जोरदार विरोध करावा असं आवाहन करतानाच या विरोधात न्यायालयीन लढा लढणार असल्याचंही म्हटलंय ओंकार शुगर उद्योग समूहाचे प्रमुख बाबुराव पोत्रे पाटील यांनी राज्यभरात अनेक साखर कारखाने विकत अथवा चालवण्यास घेतलाच दिसून येत मात्र सहकार शिरोमणी साखर कारखाना चालवण्यास घेताना समितीचा टोकाचा विरोध व न्यायालयात जाण्याचा दिलेला इशारा वार्षिक सर्वसाधारण सभा एकतीस ऑक्टोबर रोजी आयोजित केलेली आहे आणि त्या सभेच्या विषय पत्रिकेमध्ये विषय नंबर नऊ वर सहगी सहयोगी तत्वावर आपली संस्था चालवायला देण्याबाबतचा विषय घेतलेला आहे आणि हा विषय म्हणजे कायमस्वरूपी सभासदांचा हक्क हा काढून घेतला जाणार आहे आपल्या मालकीची असणारी संस्था ही खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये घातली जाणार आहे आणि सर्व सभासद असतील कामगार असतील त्या संस्थेवर अवलंबून असणारे जे सर्व लोक आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय काळाखुटा असा दिवस असणार आहे तरी मी सर्व सभासदांना कामगारांना संचालकांना त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या सर्वांनाच विनंती करणार आहे आवाहन करणार आहे ती एकतीस तारखेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्व सभासदांनी उपस्थित राहावं या विषयाला काढून विरोध करावा आणि तो विषय नामंजूर करून हा जो काय डाव चेअरमन आणि त्या खाजगी उद्योजकानं आखलेला आहे तो हाणून पाडावा अशासाठी आवाहन या निमित्तानं मी करतो आहे आणि संस्था सहकारीच राहणार आणि आपल्याच मालकीची राहणार असं जे काय रमन खोटं सांगतायत ते त्याला तुम्ही बळी पडू नका ती फसवणूक आहे शुद्ध फसवणूक आहे याच खाजगी उद्योजकांना जे परवा कारखान्यावर आणून त्यांनी सत्कार केला त्याचा एकीकडे आहेत की विचारविनिमय बैठक विचारविनिमय करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने त्यांच्याकडून गेल्या तीन महिन्यापासून त्यांनी पैसे घेतले मग ते काय म्हणून घेतले कारखान्यावर आणून त्यांच्या ताब्यात कारखान्या त्याचा प्रयत्न केला सत्कार केला मग आता आमचा सभासदांचा विचार आपण घेतायच कशाला जर आपण सगळंच अगोदर व्यवहार केला असेल तर मग आपण लोकांना येण्यात काढण्याचे धंदे हे करतायत त्यामुळं आपण सजग होणं गरजेचं आहे सभासदांनी जागृत होणं गरजेचं आहे तुम्हाला एकच उदाहरण देतो हे येत ना कारखाना सहकारी राहणार आहे अजिबात असं होणार नाही भविष्यकाळामध्ये येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये आपल्याला कळेल की ज्या पद्धतीनं या बत्रे पाटलांनी मागच्या वर्षी परळीचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा भाडे चालवायला म्हणून घेतला एक वर्ष भाडेतो किंवा वेगळ्या कुठल्या पद्धतीनं चालवला आणि लगेच या वर्षी त्या कारखान्याचा लिलाव काढला बँकेमार्फत आणि तो कारखाना विकत घेतला <laughs> एकदा कारखाना विकत घेतला की पुन्हा सहकाराचा विषय राहत नाही बँकेमार्फत प्रोसिजर झाली की सभासदांचा कामगारांचा आपल्या कोणाचाच हा करत नाही ती वैयक्तिक त्या खाजगी उद्योजकाची मालमत्ता होते मग स्वर्गीय वसंतदानी व त्यांच्या सहकार्याने मोठ्या कष्टातून उभा केलेली ही जी संस्था आहे ही जर आपल्या मालकीची ठेवायची असेल तर उद्याच्या एकतीस तारखेला आपण कडाडून विरोध करूया आणि जर या चेअरमनला कारखाना चालवता येत नसेल गेल्या दहा वर्षापासून आम्ही सभासदांच्या समोर जाऊन एकच विषय मांडत होतो की हा व्यक्ती ही संस्था चालवण्यासाठी अपात्र आहे आणि याला पाय उतार करा आणि घरी घालवा तरच ही संस्था आपल्या मालकीची राहील आणि आम्ही जे म्हणतो तो त्याला यश मिळालं ते सत्य ठरलं आणि आज स्वतःच ते ही संस्था चालवता येत नाही म्हणून दुसऱ्याला द्यायला लागलेत आणि आताही आम्ही जे बोलतोय की ही कारखाना सहकारी राहणार नाही येत्या वर्ष दोन वर्षामध्ये तो विकला जाणार या गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि उद्याच्या एकतीस तारखेला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहून या विषयाला काढून विरोध करा असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी सर्व सभासदांना करतो बंद पडलेली होते त्या कारखान्याला उरची अवस्था दिली चालली आता त्यांनी या सरकार शिरोमणी कारखाना ताकत घेतल्यानंतर कामगारांचे सतरा महिन्याचे पगार दिले आहेत शंभर रुपये आजकाल काढले सभासच आनंद घेईल अशी भावना व्यक्त केली होती त्या ज्या गोष्टी तुम्ही झाल्या म्हणून सांगताय ह्या गोष्टी ह्या कंपल्सरी आहेत ह्या त्या पदावरच्या माणसानं ते त्याचं कर्तव्यच आहे आज तुम्ही ज्यावेळेस सांगताय की कामगाराचा पगार झाला अहो कामगाराचा पगार थांबलाच का होता चौदा महिने हा आमचा प्रश्न तुम्ही सगळ्यापेक्षा दर का कमी देत आला आहे ते पैसे कुठे जात आहेत हा आमचा प्रश्न आज या जिल्ह्यामध्ये बत्तीस सहकारी साखर सहकर कारखाने आहेत पाच दहा खासगी कारखाने आहेत हे सगळ्या संस्था चालूच आहेत ना ते सगळे वेळेवर पगार देत आहेत त्यांची कारखानदारी चांगली चालते फक्त आमचा एकच मुद्दा आहे की तुम्ही सहकारी संस्था आहे सहकारी राहू द्या आणि खाजगी उद्योजकाला देण्याची गरज नाही फक्त स्वतः चेअरमननी पायी उतार झालं चेअरमननी पदावरून बाजूला होऊन दुसऱ्या माणसाला संधी दिली की ह्या सगळ्या गोष्टी आपाप होणारच आहे त्यासाठी संस्था दुसऱ्या कोणाला देण्याची काय गरज आहे हे अकरा हजार सभासद सक्षम आहे चालवण्यासाठी आणि ते जरा जर वाटतं असेल कोण चालवणार आहे आम्ही चालवतो आज विरोधक म्हणून दोन हजार सोळाची निवडणूक आम्ही केली दोन हजार तेवीसची निवडणूक आम्ही केली त्यावेळेस कारखाना चालवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे म्हणूनच आम्ही ती निवडणूक केली ना आम्हाला संधी द्या आम्ही सर्व सहकारी मिळून कारखाना चालवून दाखवतो पस्तीस वर्षासाठी कारखाना का देताय जर चेअरमन कारखाना चालवण्यासाठी अकार्यक्षम आहेत असं तुमचं मत आहे तर चेअरमनवर किंवा संचालक मंडळावर अविश्वास ठरावाचा प्रस्ताव का देत नाही तो संचालकाने द्यायचा असतो ना अविश्वासाचा जो प्रस्तावाचा ठराव असतो तो संचालकानी मांडला पाहिजे तुम्ही संचालकांना विचारलं पाहिजे आज बाबा या पापामध्ये तुम्ही भागीदार आहात का

सभासदांना विश्वासात न घेता कुणालाही न सांगता यांनी अगोदरच व्यवहार केलेला आहे पण आहे म्हणजे तो बेकायदेशीर आहे कोणत्याही कायद्यामध्ये सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद नाही यांनी आगाऊ स्वतःच्या संपत्ती असल्यासारखं स्वतःची मालमत्ता असल्यासारखं त्यांनी त्यांच्याकडून पैसे उचललेत अगोदरच आणून त्यांचा सत्कार केला सभासदांनी विश्वासानं ज्या खुर्चीवर काळ्यांना बसवलं त्या ते खुर्चीवर त्यांनी बोत्राला बसवलं

कारण सभासदांना त्यासाठी तर आम्ही जागृतीचं आवाहन करतो आहे की शुद्ध फसवणूक करतायत सर्व व्यवहार त्यांनी अगोदरच करून टाकलेला आहे परंतु तो व्यवहार बेकायदेशीर आहे की कारखाना दिला म्हणजे काय देचा अधिकार त्यांना आहे का तो सभासदांचा आहे त्यांना न विचारता तुम्ही पन्नास पन्नास कोट रुपये घेत आहे तुमच्या खुर्चीवर आणून त्यांना बसवताय हे बेकायदेशीर आहे त्याबाबत आम्ही त्यांना स्वतंत्र तक्रार देखील आम्ही करणार की सजवासदांची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावरती

कर दोन हजार तेवीस चोवीसला एकशे शेहेचाळीस कोटी रुपये शासकीय थक हमीतने यांना मंजूर झाले ते मंजूर होत असताना यांनी जो सरकारकडं प्रस्ताव दिला तो असा प्रस्ताव आहे की बाबा हे पैसे आम्हाला मिळाल्यानंतर आमची संस्था सुरळीत चालणार आहे हे पैसे तुम्ही दिले का दरवर्षी आम्ही आमच्याकडं कोजन आहे आमच्याकडे डिस्टिलरी आहे आमची पाच हजार मेट्रिक टन आम्ही आता गाळप करू शकतो एवढी क्षमता झालेली आहे आणि आम्ही हे कर्ज अगदी व्यवस्थितरित्या फेडू शकतो आणि म्हणूनच सरकारनं थकामी दिली मग आले पैसे आले मग आता झालं काय मग ते पैसे गेले कुठे त्या पैशाचं तुम्ही काय केलं आणि मग परत फिरून आमच्यावर लगेच ही संस्था दुसऱ्याला त्याची वेळ का आलेली आहे म्हणजे हे जी काय पाचशे कोटीचं कर्ज आत्तापर्यंत यांनी घेतलेलं आहे याचा वापर फक्त स्वतःचा प्रपंच मोठा करण्यासाठी या माणसानं केलेला आहे आणि म्हणून कारखान्याची दुरवस्था आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की संस्था चांगली आहे ती कोणी माणूस चालवू शकतोय फक्त तुम्ही बाजूला झालं का सर्व काही व्यवस्थित होणार सर्वसाधारण सभेमध्ये हो आम्ही न्यायालयीन लढा तर आम्हाला द्यावाच लागेल मूळ आमची सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे की जर सभासदांनी मागणी केली तर कोणत्याही ठरावावरती प्रत्यक्ष मतदान घेण्यात या आज आम्ही त्यांना जे काय सभासदांच्या सहानं पत्र देतो आहे की त्यामध्ये आम्ही तीच मागणी केलेली आहे की सभा ऑन कॅमेरा घ्या सभेमध्ये आम्हाला बोलण्याची संधी द्या ज्यांना कोणाला बोलायचं आहे विचार व्यक्त करायचे त्यांना द्या आणि या ठरावाचं आवाजी मतदानानं मतदान न घेता कारखान्याच्या कायमस्वरूपी भवितव्याचा हा प्रश्न तर आवाजी मतानं न घेता आपण तिथं प्रत्यक्ष मतदान घ्यावं असं आम्ही अर्जात लिहिलेलं आहे जर त्यांनी आमचं हे जर न ऐकता जर रेटून नेण्याचा प्रकार जर त्यांनी केला तर आम्ही पुढची कायदेशीर लढाई लढू आम्ही शेवटपर्यंत ही गोष्ट बेकायदेशीर आहे आणि त्याच्या विरोधामध्ये वाटेल ते झालं तरी न्यायालयीन लढाई लढून आम्ही जिंकू राज्याचे उपमुख्यमंत्री आम्ही अजितदादांना यापूर्वी देखील भेटलेलो आहोत आणि सभासदांचा विरोध आहे असं त्यांना सांगितलं त्यानंतर त्यांनी देखील की सहकारी कारखानदारी मोडीत नाही निघली पाहिजे आणि सभासदांना विश्वासात न घेता असं जर कोण करणार असेल तर ते चुकीचं आहे अशा पद्धतीच्या सूचना खाली सहकार मंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली त्यानंतर मान्य साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक यांनी कारखान्याला तशी पत्र देखील दिलेली म्हणजे त्यांची देखील भावना आहे की ही संस्था सहकारी राहिली पाहिजे सभासदांची राहिली पाहिजे अशी एक चर्चा होती की कल्याणराव काळे यांच्या विधान परिषद सदस्यांच्या वर्षी लागणार आहे आणि त्यांचं विधान परिषदेची वाट कठीण व्हावी म्हणून तुम्ही सगळा आरोप त्यांना आमच्या विधानपरिषद खासदार की अजून कुठं त्यांची निवड होणार असेल वगैरे संघटना आहेत शिल्लक आली तर त्याबाबत आमचे त्यांना शुभेच्छा आहेत त्याबद्दल आमचा विरोधच नाही आमचं एकच मत आहे की बाबा ही संस्था सभासदांची आहे तुमच्या वडिलांनी मोठ्या कष्टाने संस्था उभी केली आज मी विरोधक आहे पण ज्या वेळेस बोत्रे पाटील चेअरमनच्या खुर्चीवर बसून चेअरमनच्या केबिनमध्ये कारखान्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतो आणि सभासदांनी ज्याला ती खुर्ची दिलेली आहे तो माणूस दरवाजेच्या बाहेर शिपायाबरोबर जर उभा राहत असेल तर ते आम्हाला देखील मान्य होतं त्यामुळं हा विषय राजकीय नाही हे संस्था वाचवण्याचा विषय आणि त्यांनी देखील वसंतदादांचं स्मरण करावं आणि त्यांच्या कष्टाची त्यांना जर जाणीव असेल दादानी किती यातना सोसून ही संस्था उभी केलेली आहे त्यांच्या तुम्ही वारसदार म्हणता तुम्ही रक्ताचे वारसदार आहात तर तुम्हाला जर त्यांची जर जाणीव असेल तर तुम्ही हे महापाप करणार नाही तुम्ही आत्ता आरोप केला की पाटील यांच्या दो दो की मला माहिती मिळाली की ज्यावेळेस परवा बोत्रे आले होते एक एकतर ते येणार आहेत कुणाला सांगितलं नाही अंधारामध्येच ती मिटिंग ओरखली अचानकपणे बोलून काय त्यांचं गोड बंगाल ठरलं असेल त्या कार्यक्रमानंतर जे काही कारखान्याचे अधिकारी त्यांना घेऊन बोत्रे केबिनमध्ये बसले चेअरमनच्या खुर्चीवरती स मिटिंग घेतली त्यांनी बसून आणि चेअरमन कल्याणराव काळे बाहेर भाऊ उभा होते आणि चेअरमन इकडे ठासून सांगतायत की संस्था सहकारीच राहणार आपल्याच मालकीची राहणार जर संस्था आपल्या मालकीची राहणार आहे तर शंभर रुपये द्या म्हणून स्वतः काळेनी विनंती केली हे तर तुम्ही सगळ्यांनी ऐकली मग तुम्हाला आम्ही मालक केले आणि तुम्ही कुणाला मालक करून ठेवता हो आमचं तुम्ही शंभर रुपये द्या म्हणून विनंती केली तर सर्वांनी ऐकली ना यातूनच सिद्ध होत की खरोखरच ही संस्था सभासदाची राहणार आहे का विकली जाणार आहे स्पष्ट आहे ना चा ताबा हा चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांच्याकडे गेला आणि मला ह्या आठ ते दहा दिवसामध्ये अशी कुणकुण लागली व एक बातमी समजली की कल्याणराव काळेसाहेब हे कारखाना खाजगी तत्वावर बोत्री पाटील यांना देणार आहेत परंतु हा कारखाना शेतकरी सभासदाच्या मालकीचा आहे संचालक मंडळ आणि चेअरमन यांना पाच वर्षाकरता सभासदांनी कारभार बघण्याकरता निवडून दिलेला आहे त्यांना तसा तो अधिकार नाही कुणालाही द्यायचा अधिकार नाही तो अधिकार सभासदाचा आहे आणि काल परवा मला वार्षिक मिटिंगची नोटीस आली त्यामध्ये विषय क्रमांक नऊ असं आहे की सहयोगी तत्वावर बोत्रे पाटील यांना कारखाना चालवण्यासाठी देणे आहे परंतु चेअरमन साहेब हा कारखाना तुम्हाला बोत्रे पाटील यांना देण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं नाही तुम्हाला तुम्ही कारखाना चांगल्या तऱ्हेनं चालवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेला आहे तुम्ही अकार्यक्षम झालेला आहे तुम्हाला वेळेवर कामगारांचे पगार देता आले नाहीत शेतकऱ्यांचा पंचवीस वर्षामध्ये कधीही तुम्ही उसाला दादांच्या नंतर व्यवस्थितपणे रेट दिलेला नाही म्हणून आज तुम्हाला तो कुणालाही द्यायचा अधिकार फक्त तो सभासदांचा आहे आणि तुम्ही जो हा सहयोगीचा तोर देण्यास जो तो ठराव के करणार आहात तो आम्हाला पूर्णपणे मान्य नाही तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे तुम्ही फक्त पाच वर्षाकरता या कारखान्यावर चेअरमन आणि संचालक मंडळ म्हणून आहात तरी आमचा पूर्ण ह्या गोष्टीला विरोध आहे